भगवान baba hanumanji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव भुताटकीचा त्रासाने होती मुलगी बेभान, परमात्मा एक मार्गी मिळाले, सुंदर सफल जीवनदान. माझे नाव हिवराज किसनजी सय्याम आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. माझ्या कुटुंबात आम्ही 4 सदस्य आहोत. माझी पत्नी सौ. मुक्तीबाई, माझी मोठी मुलगी दमयंता आणि लहान मुलगी छाया व मी. आम्ही मार्गाचा स्वीकार 17 जुलै 2007 साली केला. आम्ही मार्गात येण्याअगोदर खूप दुःखात होतो. ते दुःख म्हणजे मुलीला भूतबाधेचा त्रास होता. समोर गुरुपौर्णिमा होती, त्याच्या एका दिवसानंतर रोवण संपल. रोवण संपणार त्या दिवशी मी दोन्ही मुलींना व पत्नीला शेतात खत घेऊन जायचं आहे असे सांगितले. तर मोठी मुलगी दमयंता म्हणू लागली, माझी प्रकृती बरी वाटत नाही, तर मी घरीच राहते. ती घरीच थांबली व आम्ही तिघे शेतात गेलो. शेतातून आम्ही आलो तर घरी असलेली मुलगी दारात झोपून होती. आम्ही तिला आवाज दिला आणि विचारले, दारात का बरं झोपली आहेस? तर ती मुलगी खूप जोरात ओरडू लागली व म्हणाली, मला वाचवा. तेव्हा मी त्वरित गावातील वैद्य यांच्या घरी जाऊन वैद्याला घरी बोलवून आणले. तेव्हा त्या वैद्याने घरी येऊन आपल्या विधीला सुरुवात केली. विधी करत असताना ती त्या वैद्यावर कावरी बावरी होऊ लागली. तेव्हा तो वैद्य म्हणाला की खूप मोठा जोरदार भूत आहे, याला मी काही करू शकत नाही. असे म्हणताच मी धानोरी या गावी जाऊन दुसऱ्या वैद्याला घरी घेऊन आलो. तर त्याने रात्रभर आपली विधी केली, तरी पण काहीच आराम मिळाला नाही. पण त्या वैद्याने सांगितले की हा भूत उद्यापर्यंत निघून जाईल. परंतु गुरुपौर्णिमा हा सण असल्यामुळे तो वैद्य आपल्या गावी निघून गेला. तो वैद्य गावी जाताच मुलीला भूतबाधेचा त्रास आणखी वाढून गेला. पुन्हा गावचे सुद्धा काही वैद्य आलेत, त्यांनी सुद्धा आपले प्रयत्न सुरू केले, परंतु काहीच आराम मिळत नव्हता. म्हणून आम्ही रामपुरी या गावातील वैद्य आणला. मुलीच्या अंगात भूत असल्यामुळे ती त्या वैद्याला शिव्या देऊ लागली. ती म्हणू लागली की माझं तू काहीच करू शकणार नाही. भूताच्या नादात तिने तिच्या कानात असलेले चांदीचे रिंग खाल्ले. तसेच डोक्याचे केस विचरून झळलेले केस खायची, फुटलेला फोटो खात असे. आपल्या लहान बहिणीला म्हणायची, तुला काकडीसारखी खाणार. आम्ही सर्व कुटुंबातील लोक या भूताटकीच्या त्रासाने त्रस्त झालो होतो. घरातील शिजलेले अन्न संपत नव्हते.
आमचं जेवण झालं की आम्ही घराच्या एका कोपऱ्यात राहायचो, इतके त्रस्त झालो होतो. मुलीचा भूतबाधेमुळे आमच्या घरी साकोलीचे डॉक्टर वरकडे आले. त्यांनी सांगितले की मुलगी पागल झाली, मुलींच्या डोक्यात फरक झाला आणि मुलीला भंडाऱ्याला रुग्णालयात नेण्यात आले. तेव्हा डॉक्टरांनी मुलीचा उपचार करणे सुरू केले व मुलीला औषधी दिल्या. पण म्हणू लागले की औषधांनी आराम लागला तर ठीक, नाही तर पुन्हा आणायची गरज नाही. असे करता करता 8 ते 15 दिवस लोटून गेलेत. डॉक्टरांच्या औषधांनी सुद्धा आराम मिळाला नाही व वैद्यवानी उपचार करून सुद्धा मुलीला काहीच आराम मिळाला नाही. तेव्हा आमच्या घरी असलेले रामपुरीचे वैद्य यांनी पण हताश होऊन आपलं मत दिल की मुलीच्या या भूतबाधेवर माझं पण काही चालत नाही आहे. खूप काही केले पण मुलीची प्रकृती काहीच बरी वाटत नाही. म्हणून तुम्ही कोणता तरी धर्म स्वीकारून घ्या. त्यावर आम्ही घरातील सर्व सदस्य विचार करू लागलो की काहीतरी केले पाहिजे. परंतु मुलगी स्वतःहून म्हणू लागली की मी दुर्गा आहे. तेव्हा रामपुरीच्या वैद्याने म्हटले की या मुलीला दुर्गाबाई डोहामध्ये न्यावं लागेल. तेव्हा मी, माझा भाऊ स्वराज सय्याम, माझी पत्नी, माझे दोन भाचे, रामपुरीचा वैद्य व विहीरगावचा वैद्य असे 7 लोक मुलीला सायकलने दुर्गाबाई डोह नेण्यास तयारी केली. तेव्हा ती मुलगी सायकलवर बसली व सातगाव या गावापासून ते कुंभलीपर्यंत 25 ते 30 किलोमीटर अंतरावर ती मुलगी सायकलवर बसून राहिली, पण 2 किलोमीटर अंतर बाकी असेल तेव्हा तिने सायकलवरून खाली उडी मारली व पळत सुटली. दुर्गाबाई डोहकडे पाहून खूप जोरात ओरडत होती. ती दुर्गाबाई डोह येथे लोखंडी खिळ्यांचा पाळण्यावर उभी होऊन खूप जोरजोरात झुलू लागली. त्या मंदिरच्या भक्तांनी मुलीला त्यांचा जवळ असलेल्या साखळ्यांनी मारू लागले. तरी ती मुलगी न घाबरता झुलतच होती. तेव्हा त्यावेळी मंदिरातील भक्तांनी सांगितलं की नदीत नेऊन मुलीची आंघोळ करून आणा. तेव्हा पावसाळ्याचे दिवस होते. नदी दोन्ही किनाऱ्यांनी खूप भरून होती. आम्हाला खूप विचार आला मुलीला कसे घेऊन जायचे, परंतु काही विचार न करता मुलीला आंघोळ करण्याकरिता नेले. मग मुलीची आंघोळ करून मंदिरात नेले. मग मंदिरातील भक्तांनी जी काही विधी करायची होती ती केली. मग आम्ही सर्वच लोक मुलीला घेऊन गावी आलो. घरी येऊन मुलीला 1% आराम झाला नव्हता. तिची प्रकृती जशीच्या तशीच झाली होती. आम्ही घरातील लोक त्रासून गेलो होतो, काय करावे काही कळतच नव्हते. शेवटी आमच्या घरी असलेल्या रामुरीचा वैद्य पुन्हा म्हणू लागला की इतकं करून सुद्धा मुलीला आराम नाही.
तुम्ही कोणत्याही धर्मात, कोणत्याही मार्गात गेले तर चांगलं राहील. तेव्हा आम्हाला सुद्धा वाटले की आपण मार्गात गेलो पाहिजे. आमच्या गावात आपल्या परमात्मा एक मार्गातील सेवक मोठ्या प्रमाणात आहे. अगोदर ते फार दुःखी असलेले लोक सुखी समाधानी जीवन जगत होते. आम्ही पण मार्गात जाण्याचा विचार केला. मग माझी पत्नी व मी गावातील बाबांचे सेवक श्री प्रेमलालजी अंबुले यांच्या घरी जाऊन त्यांना आम्ही आपली सर्व दुःखमय आपबीती सांगितली व म्हटले की आम्हाला या मार्गात यायचे आहे. त्यावर तुम्ही आम्हाला या मार्गाची रूपरेषा सांगावी व मार्गदर्शन करावे. त्यांनी सांगितले की पूर्ण कुटुंबाची तयारी असणे आवश्यक आहे. सर्वांनी एकमत करावे लागते व सर्व जुने देवी देवतांचे विसर्जन करावे लागते. एकाच भगवंताला मानावे लागते व एकाच भगवंताच्या चरणी मरावे लागते. त्यांनी सांगितले की साकोलीमध्ये श्री वसंताजी ठेंगडी मार्गदर्शक आहेत. मग आम्ही घरी आलो व सर्व देवी देवतांच्या मूर्ती व प्रतिमेचे विसर्जन केले. घरच्या सर्वांनी एकमत केले व साकोलीला जाऊन श्री वसंताजी ठेंगडी यांना आमच्यावर असलेल्या दुःखाची माहिती दिली. त्यांनी आम्हाला मार्गाप्रती योग्य मार्गदर्शन केले व आम्हाला वचनबद्ध करून 11 दिवसांचे कार्य दिले. त्यानंतर आम्ही घरी आलो. मी प्रेमलालजी अंबुले यांना सायंकाळला माझ्या घराकडे यायला सांगितले. ते घराकडे आले व मी त्यांना म्हटले की तुम्ही या मुलीला तीर्थ बनवून द्या. त्यांनी माझ्या मुलीला एक तासात 3 वेळा तीर्थ बनवून दिले. त्या एका तासातील 3 तीर्थाने मुलीला 25% आराम झाला. दुसऱ्या दिवसापासून आम्ही 11 दिवसांच्या कार्याला सुरुवात केली. कार्याच्या पहिल्याच दिवशी मुलीच्या भूतबाधेचे प्रमाण वाढले. मग मी सायंकाळच्या प्रार्थनेत भगवंताजवळ शब्द ठेवला की माझ्या मुलीला लवकरात लवकर बरं करा. त्यानंतर मुलीची प्रकृती बरी होत गेली. त्या 11 दिवसांच्या कार्यामध्ये काही प्रमाणात भूतबाधाही नाहीशी झाली. मग आम्हाला 21 दिवसांचे कार्य मिळाले. 21 दिवसाचे कार्य सुरू असताना षष्टीचे हवनकार्य आले होते. आमच्या गावात सेवकांच्या येथे कार्यक्रमात आम्ही उपस्थित झालो. सर्व सेवकांच्या घरील हवनकार्य पार पडले व आम्ही घरी आलो. घरी जाताच मुलीची भूतबाधा पुन्हा सुरू झाली. आम्ही विचारात पडलो की आता काय करायचं व सर्व लोक म्हणायचे की या मार्गामध्ये तर भूतबाधा कधीच परत येत नाही, मग हे कसे झाले असावे? आम्ही सेवकांना विचारणा केली तर सेवक म्हणायचे, तुमची काहीतरी चूक झाली असणार, तेव्हा आपली चूक आठवा.
पण चूक काही आमच्या लक्षात येईना. तेव्हा सायंकाळच्या प्रार्थनेमध्ये मी बाबांना शब्द ठेवला की, बाबा मला चूक आठवत नाही, तरीसुद्धा मला चूक आठवून द्या. मग माझ्या लक्षात आले की ब्राह्मणाने घरात 1.25 हाताचा खड्डा खोदून हवन केले होते. तेव्हा तो खड्डा खोदून नारळ, लिंबू, कोळसे, सेंदूर काढून फेकले. तेव्हा मुलगी मोठं मोठ्याने बाबा हनुमानजी, बाबा हनुमानजी म्हणायची. मग खड्ड्यात गोमूत्र टाकून त्याला बुजविण्यात आले व 21 दिवसांच्या कार्यातच सर्व दुःख नाहीसे झाले. त्यानंतर सर्व सुख समाधान मिळाले. आमच्या घरातील वातावरण शांत झाले. सर्व प्रेमाने व आनंदाने राहू लागले. सर्व काही ठीक झाल्यावर आम्ही त्यागाचे कार्य घडविले. आम्ही 41 दिवसांच्या त्यागाच्या कार्याची सुरुवात 4 सप्टेंबर 2009ला केली व 16 ऑक्टोबर 2009ला आमच्या येथे त्यागाचे हवन कार्य पार पडले. तसेच सर्व 9 मासिक हवन कार्य थाटात पार पडले. आज आम्ही सर्व भगवंताच्या कृपेने समाधानी जीवन जगत आहो. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव हिवराज किसनजी सय्याम. पत्ता मऊ सातलवाडा, ता. साकोली, जी. भंडारा. सेवक नंबर 22663. मार्गदर्शक श्री वसंताजी ठेंगडी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.